नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. मस्त पावसाळ्याचे दिवस चालू आहे, तर काहीतरी टाइमपास म्हणून झालंच पाहिजे ना. तर आज मी बनवणार आहे फुटाणे. फुटाणे बनवण्यासाठी मी मार्केटमधनं हरभरे आणलेले होते. हरभरे थोडे बारीकच होते. थोडे फुटाणे बनवण्यासाठी थोडे जाड हरभरे घ्यायचे. तर मी इथे थोडे हरभरे काढून घेतलेले आहे, बाकीचे ठेवून दिलेले आहे. तर असे थोडे बारीकच आहे ते, पण मग बरे. तर त्यासाठी मी आता थोडे पाणी लावून घेणार आहे हरभऱ्यांना. संपूर्ण हरभऱ्यांना मी थोडे थोडे पाणी लावून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे थोडी हळद आणि थोडेसे मीठ. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, मी पूर्ण मीठ आणि हळद हरभऱ्यांना चोळून घेणार आहे. त्यानंतर मी असे थोडेसे हरभरे पांगून आणि अर्धा तासासाठी मी साईडला ठेवून देणार आहे. अर्धा तास झालेला आहे. हे बघा, पूर्ण सुकलेले आहे हरभरे. तर मी आता फुटाणे काढून घेणार आहे. फुटाणे काढण्यासाठी मी गरम करण्यासाठी कढाई ठेवली होती, त्यामध्ये थोडे मीठ टाकून घ्यायचे. हलवाई फुटाणे जे काढून देतात ना, त्यांच्याजवळ मीठच मीठच वापरतात ते. मिठामध्ये थोडे नॉर्मल पाणी मी टाकून घेणार आहे. मीठ चांगले गरम होते त्यामुळे. मीठ गरम झालेले आहे, त्यामध्ये मी आता थोडे थोडे करून हरभरे भाजून घेणार आहे, फुटाणे काढून घेणार आहे. हे बघा, फुटायला फुटाणे फुटायला सुरुवात झालेली आहे. हरभऱ्यांना सारखे हल हलवत राहायचे, म्हणजे पटकन फुटतात. तरी हरभरे थोडे बारीक होते, त्यामुळे थोडे जाड हरभरे घ्यायचे घेताना फुटाणे काढायला. तरी छान फुटत आहे.
हे बघा, अशा प्रकारे फुटाणे तयार झालेले आहे. हे बघा, संपूर्ण फुटाणे मी काढून घेतलेले आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओमध्ये कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स छान करा. Thank you.